आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मूलद्रव्याचे आवर्ती वर्गीकरण या प्रकरणावर आधारित 2 गुण असलेले 20 महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. डोबरायनरचा त्रिकांचा नियम लिहा. उत्तर, डोबरायनरने एकसारखे रासायनिक गुणधर्म असणाऱ्या प्रत्येकी 3 मूलद्रव्याचे गट पाडून त्यांना त्रिके नाव दिले. त्याने दाखवले की एका त्रिकामधील 3 मूलद्रव्यांची मांडणी अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमाने केल्यास मधल्या मूलद्रव्याचे अणुवस्तुमान हे अंदाजे इतर 2 मूलद्रव्याच्या अणुवस्तुमानाच्या सरासरी इतके असते. न्यूलँड्सचा अष्टकाचा नियम काय आहे? न्यूलँड्सने मूलद्रव्याची मांडणी त्यांच्या अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमाने केली असता त्याला असे दिसले की प्रत्येक आठव्या मूलद्रव्याला पहिल्या मूलद्रव्यासारखे गुणधर्म होते. या सारखेपणाची तुलना त्याने संगीतातील अष्टकांशी केली, म्हणून याला अष्टकांचा नियम म्हणतात. मेंडेलीव्हचा आवर्ती नियम लिहा. उत्तर, मेंडेलीव्हने मूलद्रव्याच्या गुणधर्मांचा अभ्यास करून असा नियम मांडला की मूलद्रव्याचे गुणधर्म हे त्यांच्या अणुवस्तुमानांचे आवर्ती फल असतात. आधुनिक आवर्ती नियम लिहा. उत्तर, सन 1913 मध्ये हेनरी मोजले याने सिद्ध केले की अणुवस्तुमानापेक्षा अणुअंक हा मूलद्रव्याचा अधिक मूलभूत गुणधर्म आहे. त्यानुसार आधुनिक आवर्ती नियम असा आहे, मूलद्रव्यांचे गुणधर्म हे त्यांच्या अणुअंकाचे आवर्ती फल असतात. मेंडेलीव्हने त्यांच्या आवर्ती सारणीत रिकाम्या जागा का सोडल्या होत्या? उत्तर, मेंडेलीव्हने आवर्त सारणी तयार करताना तोपर्यंत शोध न लागलेल्या मूलद्रव्यांसाठी काही जागा रिक्त ठेवल्या होत्या. त्यांनी या अज्ञात मूलद्रव्याच्या अणुवस्तुमानाचे आणि गुणधर्मांचे भाकीतही केले होते. उदाहरण, एका बोरॉन, एका ॲल्युमिनियम. आधुनिक आवर्त सारणीची रचना कशी आहे? उत्तर, आधुनिक आवर्त सारणीत सातव्या आडव्या ओळी आहेत ज्यांना आवर्त म्हणतात आणि 18 उभे स्तंभ आहेत ज्यांना गण म्हणतात. आवर्त व गण यांच्या रचनेतून तयार झालेल्या चौकटीमध्ये मूलद्रव्यांची जागा निश्चित केलेली असते. गण आणि आवर्त म्हणजे काय? उत्तर, आवर्त सारणीमधील उभ्या स्तंभांना व्हर्टिकल कॉलम्स गण ग्रुप्स म्हणतात, तर आडव्या ओळींना होरिझॉन्टल रोज आवर्त पिरियड्स असे म्हणतात. आधुनिक आवर्त सारणीतील खंड ब्लॉक्स कोणते? उत्तर, संपूर्ण आवर्त सारणी 4 खंडामध्ये विभागली आहे. एस खंड गण 1 व 2, पी खंड गण 13 ते 18, डी खंड गण 3 ते 12 संक्रमक मूलद्रव्य, एफ खंड तळाच्या लॅन्थेनाइड आणि ॲक्टिनाइड श्रेणी. मेंडेलीव्हच्या आवर्त सारणीतील कोणतीही एक त्रुटी सांगा. उत्तर, कोबाल्ट व निकेल या मूलद्रव्यांचे पूर्णांकी अणुवस्तुमान समान असल्याने त्यांच्या क्रमाबद्दल मेंडेलीव्हच्या आवर्त सारणीत संदिग्धता होती. आधुनिक आवर्त सारणीत समस्थानिकांचा प्रश्न कसा सुटला? उत्तर, आधुनिक आवर्त सारणी अणुअंकावर आधारित आहे. समस्थानिकांचे अणुअंक समान असल्याने त्यांना आधुनिक आवर्त सारणीत एकाच चौकटीत स्थान देण्यात आले, ज्यामुळे मेंडेलीव्हच्या सारणीतील समस्थानिकांची त्रुटी दूर झाली. एकाच गणातील मूलद्रव्याच्या संयोजनेमध्ये काय सारखेपणा असतो? उत्तर, कोणत्याही एका गणातील सर्व मूलद्रव्यांच्या बाह्यतम कवचातील इलेक्ट्रॉनची संयुजा इलेक्ट्रॉन्स संख्या समान असते. उदाहरण, गण 1 मधील सर्व मूलद्रव्यांची संयुजा 1 असते.
आवर्तामध्ये डावीकडून उजवीकडे जाताना काय बदल होतो? उत्तर, एका आवर्तामध्ये डावीकडून उजवीकडे जाताना अणुअंक एकाने वाढतो, तसेच संयुज इलेक्ट्रॉनची संख्या सुद्धा एकने वाढते, मात्र कवचांची संख्या तीच राहते. कवचाची इलेक्ट्रॉन धारकता म्हणजे काय? उत्तर, अणूच्या एका ठराविक कवचात जास्तीत जास्त किती इलेक्ट्रॉन सामावू शकतात याला त्या कवचाची इलेक्ट्रॉन धारकता म्हणतात. ही धारकता 2n² या सूत्राने ठरते. संक्रमक मूलद्रव्ये ट्रान्झिशन एलिमेंट्स म्हणजे काय? उत्तर, आधुनिक आवर्त सारणीतील गण 3 ते गण 12 मधील मूलद्रव्यांना डी खंडातील मूलद्रव्ये किंवा संक्रमक मूलद्रव्ये असे म्हणतात. आधुनिक आवर्त सारणीतील नागमोडी रेषा काय दर्शवते? उत्तर, पी खंडातील नागमोडी रेषेच्या किनारीने धातू सदृश मूलद्रव्ये असतात. या रेषेच्या डाव्या बाजूला सर्व धातू आणि उजव्या बाजूला सर्व अधातू असतात. हायड्रोजनच्या स्थानाबाबत आधुनिक आवर्त सारणीतील कोणता संदेह आहे? उत्तर, हायड्रोजन अल्कधातूंशी गण 1 आणि हॅलोजनांशी गण 17 साम्य दर्शवतो, त्यामुळे त्याला नेमके कोणत्या गणात ठेवावे हा संदेह आधुनिक आवर्त सारणीतही कायम आहे. न्यूलँड्सच्या अष्टकातील मर्यादा सांगा. उत्तर, न्यूलँड्सचा अष्टकांचा नियम केवळ कॅल्शियमपर्यंतच लागू होत होता. तसेच नंतरच्या काळात शोध लागलेल्या नवीन मूलद्रव्यांचे गुणधर्म या नियमात बसले नाहीत. के आणि एल कवचांची जास्तीत जास्त इलेक्ट्रॉन धारकता किती? उत्तर, 2n² सूत्रानुसार के कवच in bracket n equal to 1 bracket close 2 times 1 square equal to 2 electron. L कवच n equal to 2, 2 times 2 2 square equal to 8 electron.
الله أكبر، الله أكبر، الله أكبر،
अणुअंक म्हणजे काय? उत्तर, मूलद्रव्याचा अणुअंक Z म्हणजेच त्या मूलद्रव्याच्या अणुकेंद्रावरील एकूण धनप्रभार किंवा त्यातील प्रोटॉनची संख्या होय.
الله أكبر.
लॅन्थेनाइड आणि ॲक्टिनाइड श्रेणी कुठे ठेवल्या आहेत? उत्तर, आधुनिक आवर्त सारणीच्या तळाशी दोन स्वतंत्र ओळी दाखवल्या आहेत, त्यांना अनुक्रमे लॅन्थेनाइड श्रेणी आणि ॲक्टिनाइड श्रेणी म्हणतात. या F खंडात येतात.